स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 11 नवी मुंबई, तर नवी मुंबईची मित्रांनो SRPFची मित्रांनो लेखी परीक्षेसाठी पात्र असणारे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी मेरिट लिस्ट लागलेली आहे. तर मित्रांनो संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कोणत्या कास्ट वाईज किती लागलेले आहे काय, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं आता ओपनची सर्वसाधारण जनरल कट ऑफ बघू शकता मित्रांनो तुम्ही 97 लागलेले आहे, SCची 91 लागलेले आहे, STची बघू शकता 93 लागलेले आहे, विजय 95, NTB 95, NTC 95, NTD 95, SBC 93, OBC 95, SBC 93 आणि EWS सर्वात कमी 65 फक्त EWS सर्वात <laughs> कमी लागलेले आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तसेच मित्रांनो जे स्पोर्ट पर्सन आहेत त्यांचे पण इथं देण्यात आलेले आहे कास्ट वाईज कट ऑफ बघू शकता 95 लागलेले आहे, SCचे 58 लागलेले आहे, STचे 89 लागलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, जे स्पोर्ट्स जे खेळाडू आहेत तर मित्रांनो अशा पद्धतीने मित्रांनो कट ऑफ लागलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही सर्व कास्ट वाईज इथं देण्यात आलेलं आहे. NTC 91, ठीक आहे, संपूर्ण इथं OBC 73 देण्यात आले आहे मित्रांनो खेळाडू, SBC 87, EWS 65 असं मित्रांनो सर्व उमेदवार जे आहेत त्यांची लागलेले आहे. तर जे ओपनमध्ये जे भूकंपग्रस्त येतात मित्रांनो, भूकंपग्रस्तांची पण लागलेली आहे इथं बघू शकता 95 ओपन, SC 68, ST 70, Vijay 93, NTB तर मित्रांनो NTC 91. तर अशा पद्धतीने इथं कट ऑफ लागलेला आहे. OBC बघू शकता 91, SBC इथं 93 लागलेला आहे आणि मित्रांनो इथं बघू शकता की EWS फक्त 52 लागलेला आहे. तसेच मित्रांनो पुढे बघा जे तुमचे अर्थक्वेकमध्ये मित्रांनो येतात त्यांचे अजून मित्रांनो भूकंपग्रस्त पहिले प्रकल्पग्रस्त झाले, आता भूकंपग्रस्त बघू शकता 93 लागलेले आहे ओपनची, SCची 70 लागलेले आहे, STची बघू शकता विजय. तर मित्रांनो अशा पद्धतीने OBC तर 87, SBC. तर मित्रांनो जे एक्स सर्व्हिसमॅन आहेत त्यांना फक्त 80 लागलेले आहे ओपनसाठी, SCसाठी 50. तर अशा पद्धतीने कट ऑफ खूप कमी लागलेला आहे मित्रांनो नवी मुंबई 11 नंबरला. तर मित्रांनो पार्ट टाईम ग्रॅज्युएट जे आहेत 5% त्यांना आणि त्यांचे ओपन 93. तर अशा पद्धतीनं कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्ये 89, SC 64, ST 70. तर अशा पद्धतीने तुम्ही इथं कट ऑफ बघू शकता. OBC सॉरी मित्रांनो, OBC 57. तर अशा पद्धतीनं कट ऑफ इथं तुम्ही बघू शकता की कसा लागलेला आहे. होमगार्ड इथं बघू शकता 95, ठीक आहे. ओपन SC 51, sorry 91, ST बघू शकता 52. तर मित्रांनो OBC बघू शकता इथं 93. आणि मित्रांनो अनाथ जे आहेत तर अनाथांसाठी इथं बघू शकता उमेदवारांपैकी संस्थात्मक मेरिट फक्त 59वर त्यांचं निश्चित होत असून संस्थाबाहेर उमेदवारांचे मेरिट 81 गुणांवर निश्चित होत आहे. तर अशा पद्धतीने नवी मुंबईचा हा कट ऑफ मित्रांनो लागलेला आहे, आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो तर तुम्हाला बघू शकता ग्राउंडमध्ये जर एवढे मार्क्स आहेत तर मित्रांनो तुम्हाला लेखीला पण चांगले मार्क्स मिळवायचे आहेत. 90 प्लस तुमचे जर मार्क्स असले तर मित्रांनो किंवा 80 85 प्लस पण असले तर तुमचं काम होऊ शकतं मित्रांनो इथं. तर मित्रांनो आता वॅकन्सी किती आहे काय त्याच्यावर डिपेंड आहे मित्रांनो, कशा पद्धतीने त्याचे मेरिट लावता काय, ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.